प्यार में कधी कधी भाग 5. मी निशाला त्या पाटलाशी लग्न करण्यापासून थांबवायला हवं का? कसंही करून माझ्या आणि तिच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करून निशाला लग्नाची मागणी घालावी का? की या क्षणभराच्या भावना आहेत? इतक्या वर्षांचा मित्र आपल्याला सोडून परदेशात जाणार असेल तरी कदाचित आपल्याला असंच झालं असतं की? सत्य हेच आहे की प्रीताच्या बाबतीत मनाला जे संकेत मिळाले, ज्या भावना उमटल्या तसं निशाच्या बाबतीत कधीच झालं नव्हतं. प्रीताच ती मुलगी आहे जिच्यावर माझं प्रेम आहे. मनाने मांडलेले अनेक प्रश्न आणि मनानेच त्याला शोधून काढलेली उत्तरं, सगळा विचित्र प्रकार होता. प्रीता कॉफी घेऊन आली. खूप वेळ तीच बोलत होती आणि मी ऐकत होतो. शक्यतो तिने निशाचा विषय काढणं टाळलं. याउलट ती लायब्ररीबद्दलच बोलत राहिली. आम्ही 10-15 मिनिटं गप्पा मारल्या आणि मग प्रीता तिच्या कामाला निघून गेली आणि मी घरी निघून आलो. काल संध्याकाळनंतर पहिल्यांदाच थोडं रिलॅक्स वाटलं. निदान काही काळासाठी का होईना निशाचा विषय मनातून बाहेर गेला होता. मी फक्त प्रीताबद्दलच विचार करण्याचा प्रयत्न केला, पण मन मात्र पुन्हा पुन्हा निशाकडेच धाव घेत होतं. संध्याकाळ हळूहळू आपले रंग घेऊन मनामध्ये उतरली, पण ते रंग मात्र फिकेच होते. आईने उगाच प्रश्न विचारू नये म्हणून संध्याकाळी कसंबसं जेवलो आणि रूममध्ये जाऊन पडलो. इतक्या वर्षात पहिल्यांदाच माझा मोबाईल इतका शांत होता. ना निशाचा फोन, ना मेसेज, ना व्हॉट्सअप. डोळ्यांमध्ये पुन्हा अश्रू जमा व्हायला लागले. मी नाईट लॅम्प बंद करून टाकला आणि डोक्यावरून पांघरूण ओढून झोपेची वाट पाहत राहिलो. खूप रात्री कधीतरी झोप लागली. टेबलवर ठेवलेलं ऑम्लेट ब्रेड गार होऊन गेलं होतं. खरं तर आई बरेच वेळ माझ्याकडे बघत आहे माझ्या लक्षात आलं होतं. पण मला त्या ऑम्लेटमध्ये काडीचाही इंटरेस्ट नव्हता. शेवटी आई टेबलजवळ आली. का रे, काही खात नाहीस? तब्येत बरी नाही का? नाही, ठीक आहे. थोडं डोकं जड झालंय. सुट्टी घे मग ऑफिसला. सारखं आपलं दिवसरात्र कॉम्प्युटरसमोर बसायचं ते. का गं आई, तेच काम आहे माझं. आणि असं कधीही आपण म्हटलं की सुट्टी घेता येते का? अरे पण तब्येतच बरी नसेल तर? काही धाड भरली नाहीये तब्येतीला. ठीक आहे मी. आता भूक नाहीये फक्त. ऑफिसमध्ये खाईल काहीतरी. अरे मग ज्यूस तरी पिऊन घे. आई प्लीज, उगाच डोकं नको उठवू. सगळीकडे आपणच मनमानी करायची का? आम्हालाही काही मतं असतात की नाही? असं म्हणून ब्रेकफास्ट न करताच मी टेबलवरून उठलो. आधीच सॉलिड डोकं सटकलं होतं. असं वाटत होतं आईबाबांनी हे आपल्याला जातीची मुलगी हवी वगैरे काढलं नसतं तर कदाचित कुणास ठाऊक मी आणि निशा अजूनही एकत्र असतो. कदाचित तिच्या आईवडिलांना समजवता आलं असतं. ऑफिस तर माझं अजातशत्रू बनलं होतं. पण दुसरा पर्यायही नव्हता. पूर्वीच्या आठवड्यात आधीच काही सुट्ट्या झाल्या होत्या. त्यात त्या सुट्टी सिटी लायब्ररीच्या चकरांच्या नादात बऱ्याच वेळ ऑफिसमधून मधल्या वेळेत गायब होत होतो. त्यामुळे कामंही बरीच खोळंबली होती. निशाचाही काहीच फोन नव्हता. सगळीच संकटं अचानक आल्यासारखं वाटत होतं. खूपच अस्वस्थ वाटत होतं. काहीतरी हरवल्यासारखं, काही हवं असलेलं मिळत नसल्यासारखं. अगतिकता, चिडचिड, संताप, विवश भावनांचा मानसिक कडेलोट वगैरे वगैरे. संध्याकाळी अननोन नंबरवरून फोन आला. हमखास कुठलातरी सेल्स, मार्केटिंग कॉल असणार म्हणून बंदच करणार होतो. पण शेवटी रिसीव्ह केला. हाय अरुण. फक्त दोन शब्द. आणि सारं कसं शांत शांत झाल्यासारखं वाटलं. बेभान सुटलेल्या वाऱ्याला वाळवंट समजून आकाशी भिरभिरणाऱ्या पाखरांना अचानक ढगाळलेलं आकाश स्वच्छ सूर्यप्रकाशाने भरून जावं, मोकाट सुटलेला वारा शांत झाल्यावर जसं वाटेल अगदी तसंच वाटलं. हाय प्रीता. तुला नंबर कुठून मिळाला? निशाने दिला. निशा? ती कुठे भेटली तुला? आजच आली दुपारी ती. मग मला फोन केला होता तिने. हं, बोल. निशाने विचारले. आज संध्याकाळी वेळ आहे का? ती एंगेजमेंटची पार्टी देणार आहे तेव्हा. एक मिनिट, एक मिनिट. निशाने विचारलं म्हणजे तिला मला फोन नाही करता येत? हे बघ Arun. No, you go and tell her. Arun. I am not your messenger. मी तुला फोन करणार नव्हते. पण निशाने खूप वेळा विनंती केली म्हणून. काही क्षण शांततेत गेले. ऑलराईट. कुठे? किती वाजता? 8:30 वाजता. Banjara Hills. I will be there. Thanks. पुढे काही बोलायच्या आतच प्रीताने फोन बंद केला होता. शीट. मी स्वतःलाच शिव्या देत म्हणालो. काय फालतू टेन्शन निर्माण झालं होतं तिघांमध्ये. ही तेढ लवकरच सुटणं गरजेचं होतं. पण निशाचं असं वागणं उगाच डोकं फिरवून गेलं होतं. बंजारा हिल्स रंगीबेरंगी दिव्यांनी उजळून निघालं होतं. पण अंतरंग मात्र गडद निळ्या रंगात बुडून गेलं होतं. डिस्कोवर नाचणाऱ्या कपल्सच्या हातातील निऑन बँड्स चमकत होते. एसीची थंडगार लाट शरीराला झोंबत होती. उंची दारूचा मंद गंध हवेत पसरला होता. अपेक्षेप्रमाणे प्रीता आणि निशा दोघीही आल्या नव्हत्या. मी कोपऱ्यातल्या टेबल बघून बसलो. थोड्या वेळाने प्रीता आतमध्ये आली. Needless to say, she was looking dashing. One thing I noticed today was the nose stone she was wearing. मस्त दिसत होती तिला. हाय अरुण. नेहमीप्रमाणेच तिचा आवाज मस्त फ्रेंडली होता. दुपारचं आवाजातलं टेन्शन कुठेही जाणवत नव्हतं. वॉव, काय मस्त म्युझिक आहे. तिची पावलं नकळत गाण्याच्या तालावर जमिनीवर थिरकत होती. काही ऑर्डर केलं आहेस? मी फारच काही बोलत नव्हतो. I say let's wait for the host. Sarcastic स्वरात म्हणालो. ओके, कूल कॅज्युअली. प्रीता म्हणाली. थोड्याच वेळात निशा पण तिथे आली. हाय. निशा जवळजवळ दारातूनच ओरडत आत आली.
तो हाय फक्त प्रीतासाठीच होता. निशा येताच प्रीता उठून उभी राहिली. दोघींनी एकमेकींना मिठी मारली. "सी this." निशाने आपला हात पुढे करून हातातली अंगठी तिला दाखवली. "वॉव! Real diamond." "हम्म." Preeta म्हणाली. "मग पाटलीण आहे म्हटलं मी." निशा म्हणाली. दोघीही उगाचच एकमेकींना टाळ्या देत हसल्या. मी मात्र अजूनही त्यांच्या संभाषणातून वर्जितच होतो. जणू काही मी तिथे नव्हतोच. मग अचानक निशा माझ्याकडे वळून म्हणाली, "हाय अरुण, कसा आहेस?" "I am good." मी उगाचच मान हलवत म्हणालो. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. "Oh, by the way, congratulations for your engagement." मी हात पुढे करत म्हणालो. निशानेही हात पुढे केला आणि आम्ही हँडशेक केलं. पण त्यामध्ये तो पूर्वीचा आपलेपणा नव्हता. जणू काही पहिल्यांदाच कुणालातरी हँडशेक केल्यासारखं वाटलं. "So let's order something." निशाने प्रीताला विचारलं. "शुअर." निशा समोरच्या खुर्चीवर बसली. "I will have dry martini." Preeta म्हणाली. "I will have the usual." मी म्हणालो. जेव्हा जेव्हा मी आणि निशा एकत्र बारमध्ये जायचो तेव्हा माझं ड्रिंक ठरलेलं असायचं. Vodka, gin, white rum, silver tequila, Coke आणि बर्फ सगळ्यांचं मिश्रण. Long Island iced tea. निशाने माझ्याकडे काही क्षण पाहिलं. त्या काही क्षणात आमचे कित्येक जुने दिवस आणि त्याच्या आठवणी होत्या. बारमध्ये एकमेकांच्या साथीने रिचवलेले ग्लास होते. गप्पांचे कधी न संपणारे फंड होते. काही क्षण तिच्या नजरेत ते सर्व येऊन गेले. "I mean, I will have Long Island iced tea." मी म्हणालो. निशाने बोलावताच वेटर घ्यायला आला. "One dry martini, one Long Island iced tea and one margarita." मला एक क्षण निशाला मध्येच थांबवायची इच्छा झाली. मार्गारिटा अर्थात टकीला शॉट्स निशाला नेहमीच हेवी जायचे. पण का कुणास ठाऊक अचानक आम्हा दोघांमध्ये एक अदृश्य भिंत उभी राहिली होती. वेटर निघून गेल्यावर प्रीता म्हणाली, "सो how was it?" "एकदम फॅन्टॅस्टिक रे. I really miss you. पण सगळं इतकं पटकन ठरलं हे एंगेजमेंटचं. आम्ही मुलगा बघायला गेलो काय, आम्ही दोघेही एकमेकांना पसंत पडलो काय आणि अचानक एंगेजमेंट करून मोकळं झालो काय? फोटोज?" प्रीता म्हणाली. "आहेत ना, उद्या करते शेअर. काय मस्त घर आहे अगं त्यांचं. घर काय मोठा वाडाच आहे. मागेपुढे गार्डन, आजूबाजूला मस्त झाडे." निशाचं स्तुतिपुराण थांबतच नव्हतं. तेवढ्यात वेटरने ड्रिंक सर्व्ह केली. निशाने आमचे ग्लास खाली ठेवेपर्यंत तिचा ग्लास बॉटम्स अप करून टाकला आणि ग्लास रिफिल करायला वेटरला दिला आणि ती परत परत आपल्या पुराणाकडे वळली. मी आणि प्रीताने एकदा एकमेकांकडे बघितले. प्रीता, तुला माहीत आहे अगं, त्यांच्या आबांना गावात एवढा मान आहे. आम्ही त्यांची शेती बघायला चाललो होतो ना, रस्त्यावरून येणारी जाणारी सगळी लोकं त्यांना नमस्कार करत होती. वाव, सही रे. प्रीताला पण बहुतेक आता बोर व्हायला लागलं होतं. आम्ही जेव्हा एकमेकांना अंगठ्या घातल्या ना, तेव्हा आबांनी म्हणजेच त्यांच्या बाबांनी खिशातून 10,000 रुपये काढून दिले मला. म्हणाले, तुला पाहिजे तिथे खर्च कर. Can you believe it? निशाचा तिसरा ग्लास रिकामा झाला होता. अरुण? निशाची जीभ मध्येच अडखळत होती. "How is your Long Island iced tea?" "It's good." मी म्हणालो.
Good. I will order one for me. निशाने पुन्हा त्या वेटरला बोलावलं. निशा, इनफ. तू ऑलरेडी बरीच टकीला घेतली आहेस. यामध्ये टकीला डबल आहे. शिवाय रम आणि व्होडका. मी समजावण्याच्या स्वरात म्हणालो. Shut up Arun. I am not your girlfriend now. Nisha अडखळत म्हणाली. माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एक तर मला तिथे बोलावून ती माझ्याशी फारसं बोललीच नव्हती. उलट मला मात्र तिचं सासरचं पुराण ऐकावं लागलं होतं. मी चिडून उठून उभा राहिलो तसं निशाने माझा हात धरून मला परत खाली बसवलं. सो सॉरी जानू, चिडलास? निशाचे डोळे जड झाले होते. I could see it. तिला खरंच खूप जास्त झाली होती. Nisha, please behave. How can I behave Janu? How can I? तुला माहीत आहे प्रीता, आम्ही पावसाळ्यात भुशी डॅमला जायचो ना, तेव्हा हा अरुण माहीत आहे काय करायचा? तेव्हा मी असंच म्हणायचे त्याला, बिहेव अरुण. निशा स्वतःशीच हसली. Let's order main course. प्रीताने समोरचं मेनू कार्ड हातात घेतलं. अरुण. निशा रिकाम्या झालेल्या ग्लासमध्ये बघत म्हणाली. You remember this song? डीजेने धांगडधिंगा गाणी बंद केली होती आणि रोमॅन्टिक नंबर्स लावले होते. हं. How do I live without you can year मूव्हीमधलं आहे. मी म्हणालो. Shall we dance for the one last time? निशाने उठून उभे राहण्याचा प्रयत्न केला पण ती परत खाली बसली. Preeta, let's have dinner sometime later. I think we must go now. मी म्हणालो. हं. प्रीताने मेनू कार्ड बंद केलं आणि तिने वेटरला बिल पाठवायला सांगितलं. अरुण, 23 next month I am getting married. Date is finally. Nisha अचानक म्हणाली. It was a news to me and to Preeta as well. आपल्याला माहीत होतं ना, हा दिवस एकदा ना एकदा येणारच आहे. Then what is it hurt Arun? Here. Here. What is it pain? आपल्या हृदयाकडे बोट दाखवत निशा बोलत होती. I think we never saw it coming. नाही. नंतर. नंतर बराच वेळ ती बोटातल्या अंगठीकडे बघत राहिली. I wish I could throw this diamond thing off. वेटरने bill आणून दिलं होतं. निशाने पर्समध्ये हात घालून नोटांचं बंडल बाहेर काढलं पण तिला ते मोजताच येत नव्हतं.